कमेंट करा. Hi Yuki, how are you? First like, thank you. D P change, D P change. चला जॉईन व्हा लाईव्हला पटापट, कमेंट करत चला, कॉमेंट करत चला. आणि नवीन असाल तर Homemaker Shital चॅनलला सबस्क्राईब करा. Askar Ali, hi sister, hi. Message hide होतात, हाईड होतात मेसेज. कोणते कोणते मेसेज नाही का? जॉईन व्हा लाईव्हला. What is this Yuku, what is this? चला कमेंट करत चला पटापट सगळ्यांनी.
खूप गरम होत आहे इकडे. टेम्परेचर लई वाढले आहे. ऊन लई वाढलेलं आहे. ऊन लई वाढलेलं आहे. Make for fun. Okay okay. सांग ना जानू, काय ग झाले तुला बुडायला? शॉर्ट व्हिडिओ बनवा, ट्रेंडिंग मध्ये आहे. कशाला गेलता काल तुम्ही पोरगी बघायला? बनवला का तुम्ही? तुमच्या पाहून बनवते. I am go where. नमस्कार ताई, झाले का जेवण? नमस्कार दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. अं, हो बनवते बनवते दादा. झालं का तुमचं जेवण वगैरे दादा? बनवते. तुम्ही बनवला का? बुडायला तुला फुगायला. होममेकर शीतल ताई लाईक डन. राकेश मैत्री दादा धन्यवाद धन्यवाद. हो ताई, बरोबर ओळखले तुम्ही. बनवला अं, हो का? राम राम जी धरूजी, राम राम जी. ताई तुमचे लाईव्ह झाले नाही स- माझे कामच नाही संपत. हम्म. कामच नाही संपत माझे. थकल्यासारखंही वाटते मला आणि कामच नाही संपत माझे. सारे लोकांचे काम संपतात पण माझेच नाही संपत. खूप चिडचिड करतो मग मी घरी. लाईक केले आहे, धन्यवाद. धरूराम बहीण, आप कहाँ से है बहीण? मैं नागपूर से हूँ बहीण. मारुती अस्कार ताई जेवण केले का? हो. पाच नंबरचा लाईक डन, धन्यवाद किरण दादा. अश्विन ताई आणि अजय भाऊ नमस्कार. सुकन्या नमस्कार बोलत आहेत आपले राकेश मैत्रे दादा. जेवण झाले का? हो किरण दादा, जेवण झालेलं आहे. आम्ही बनवायला मी ड्युटीवर आहे ताई. <laughs> हो बरोबर आहे, बरोबर आहे. टीसी मिळाली का नाही? बघते ना आज, बघते ना तिची टीसी. तिची टीसी बघते मी आज. झालं एंड झाला तिच्या, तिचा एंड झाला आता. तिची टीसी बघते मी आता. राकेश दादा नमस्कार बोलत आहेत आपले अजय दादा. नाही मिळाली तर माझं नाव सांगा. अ, रोज रोजच तर तुमचं नाव सांगून राहिली किरण दादा. तुमचं नाव सांगितल्यावरही नाही मिळत आहे. बहीण लाईक कर दिया. बहीण आप कहाँ से है बहीण? तुम्ही बाहेरून आल्यासारखा दिसता. हो का? बाहेरून आल्यासारखे दिसते का मी? बाहेरूनच आली मी आता. तुम्ही.
बाय बाय सर्वांना, बाय दादा. डोली कुठे आहे, पाहिजे का? काय डोली, ऊन एवढं आहे, काय सांगू तुम्हाला मी. ऊन, त्या उन्हामुळे कालच तर गेली तर घाबरल्यासारखं झालं. विघ्नेश पाटील, जेवण झाले का? हो विघ्नेश दादा. हाव धरू रामजी, हाव कर देंगे, आपको भी ज्वाइन कर देंगे, करेंगे, आपको भी ज्वाइन करेंगे. धूम हाय किरण दादा, अच्छा हा आता बघायचं किरण दादा, नाही झालं तर आता दी एंड झालेला आहे ना, दी एंड झाला नाही की नाही? दी एंड झाल्याच्या नंतर आपण बघूच काय आहे तर. पत्ता काढा, काढते ना आता. ऊन तर ऊन तर संपू द्या ना. ऊनच अशी आहे किरण दादा, तुम्ही बाहेर नाही निघू शकत. काल निघली ना मी, माझं डोकं दुखत होतं. तुम्ही हा ऊन तर जाऊ द्या. धूम किरायदार लोक झगडा करते है, बघा याला सांगा तुम्ही किरण दादा, हा बरोबर पत्ता काढेल त्याचा. युकी what is this? ताई कुणीही ब्ल्यू मागितले तर नाही, मला समजतच नाही ते, मला समजतच नाही ना, मी मला समजतच नाही त्याच्याबद्दल, मला अनुभवच नाही तर मी कसं देणार आहे तुम्ही सांगा ना, मला अनुभवच नाही ना. सीमा तोडकर नियतीचा खेळ, हाय हाय ताई, हाय ताई, मी नाही आली का ताई तुमच्या चॅनलवर? ताई मी आत्ता आली लाईव्ह वर ना, मी कॉमेंट्स पाहिले, मी तुमच्या चॅनलवर येते ताई नक्की. मी सकाळपासून माझी एकही लाईव्ह नाही झाली ना, व्हिडिओ झाले ताई, मला वेळच नाही मिळाला. संजय हंस, जय श्री राम, लाईक डन, धन्यवाद संजय दादा. The end, what is this? फिरायला जाणार होती ना? अरे बापरे, ऊन खूप आहे, नाही जात फिरायला. ही ऊनच खूप आहे ना, घाबरल्यासारखं वाटत आहे नुसतं बाहेर गेला का. त्या कूलरला ना पेलत आहे ऊन, काय जाणार. ताईला फक्त माहिती आहे ब्लू म्हणजे निळा. हो मला माहितच नाही ना दादा, म्हणजे ब्लू म्हणजे काय असते, दिल्याने काय होते त्याच्या माहितीच नाहीये ना मला. युकी the end. Pralhad Dongre सात नंबरचा लाईक डन दीदी, प्रणाम प्रणाम. सफिक शेख गेम ओव्हर. मी आता आली, माझी एकही लाईव्ह नाही झाली. S S Indian good afternoon. S S Indian धूम, भोपाल में धूप कम होती है. आपके सिली क्वेश्चन होते हैं, सिली सिली क्वेश्चन इसको बोलते हैं, सिली क्वेश्चन समझे क्या? सिली क्वेश्चन बोलते हैं इसको. मैं अभी बताती आपको. लाईक डन ताई, धन्यवाद धन्यवाद सुषमा ताई. Blue like manager, okay okay.
कूलरला नाही पेलत ऊन नाही, ऊनच खूप आहे ना, पूर्ण टप्पर दुखत आहे. तुम्ही बघा येऊन किती ऊन आहे. नमस्कार नमस्कार सुषमाताई. एस एस इंडियन, काय झालं दादा? कुठून बोलत आहे तुम्ही? झालं का जेवण? हो ताई, ताई आता आली मी लाईव्हला. जेवण वगैरे झालं माझं. सकाळपासून माझे व्हिडिओ नाही, लाईव्ह नाही. कलप्पा दादा नमस्कार. कारण लोकांचे काम होतात, माझेच नाही. नमस्कार नमस्कार कलप्पा दादा नमस्कार. काश्मीरहून स्वागत आहे दादा तुमचं. काय करता तुम्ही काश्मीरला? आर्मीमध्ये आहात का तुम्ही? आर्मीमध्ये आहात? उत्तम मोंडे हाय. उत्तम दादा हाय. अपसो पाटील, अपासो पाटील हाय. मंगेश दादा जय भीम. एस एस इंडियन, इकडे मस्त थंडी आहे. अरे वा, तिकडे तर राहणारच आहे ना. आल्या आपल्या सुषमाताई. हो सुषमाताई, तुमचा अभिनय खूप छान करता तुम्ही, खरंच खा छान करता आणि व्हिडिओ म्हणजे छान बनवता तुम्ही व्हिडिओ. सुषमाताई छान बनवता व्हिडिओ. हाय ताई, सीमाताई हाय ताई. सीमा बहन, वीडियो पर कमेंट कर दिया है, आप रिटर्न कर देना जी. ठीक है. आप कहाँ से बोल रही है? राम जी, आप कहाँ से है? आठ नंबरचं लाईक डन केलं कलप्पा दादानी. धन्यवाद दादा. कहाँ से हैं आप? चला कमेंट करत चला पटापट. कुठं गेला लाट? माझ्या येतपर्यंत लाट संपून गेला वाटते, कारण की आपला वेळच नाही. बहीण आप भूलना मत. नाही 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 भूलते, नहीं भूलते. दस दस रुपए बचा के रखते मेरे पास के. नमस्कार कल्पना. नाही, कलप कलप्पा भाऊ, कलप्पा भाऊ नमस्कार बोलत आहेत तुम्हाला. रुपेश गायकवाड दहा नंबरचं लाईक डन. धन्यवाद रुपेश दादा. जोश मी आलो, या बरं या पटापट. बहन, आप अपने लाइव में विराजमान साथियों को बोलना कि सपोर्ट कीजिए. हाँ हाँ हाँ. गीतू, गीतू जोश, दहा नंबरचं लाईक डन. मैं रिटर्न कर दूंगा. हाँ, हॅलो हॅलो गीतू, गीतू हॅलो. आज भाजी कशाची आहे मग? आज कशाची भाजी आहे पाहावं लागेल आता. Yuki, what is this? Like done. Thank you Gitu. Rupesh Gaikwad, Nitesh भाऊ नमस्कार बोलत आहेत आपले रुपेश दादा. जो जेवण झाले का नाही? नाही, जेवण तर झालं, पण बराच उशीर झाला ना आपल्याला लाईव्हला, आपले व्हिडिओज नाही पडले. शिल्पा, शिल्पा, गीतू, कलप्पा दादा, नितेश दादा नमस्कार बोलत आहेत तुम्हाला कलप्पा दादा. लाट गेला, लाट गेला ना, आपल्याला येतपर्यंत लाट थोडी राहणार आहे. ते बरोबर आहे ना, आपला वेळच नाही हो जमत ना, आपला वेळच नाही जमत, आपल्या कामच नाही संपत. कारल्याची भाजी, हो बरोबर बोलले तुम्ही. तुम्ही नाही बनवत जेवण ताई? बनवते ना गीतू, मी नाही बनवणार तर कोण बनवणार आहे जेवण? जोश भाऊ नमस्कार. एस मराठी भाजी कसली सांगितलं ना जोश, ह्या गजानन दादाने सांगितली ना. कलप्पा भाऊ नमस्कार बोलत आहेत आपले रुपेश दादा. भाजी ना माहिती नाही तर मग जेवण झाले, झालं जेवण. गीतू हो ताई. शिल्पा, शिल्पा गीतू आलेले आहेत, तुम्ही पण या. शिल्पा मैं आ गई शिल्पा. रुपेश दादा नमस्कार. चला पटापट कमेंट करत चला. I have weakness before eight hours. Okay okay. You sleep now, you sleep now, rest. ताई तुम्ही माझे चॅनल पाहिले, तेच सांगितलं ना मी. सीमाताई येते तुमच्या चॅनलवर. मी आत्ताच आली सीमाताई, मी नव्हती घरी सीमाताई, मी आताच आली. मी येते तुमच्या चॅनलवर. स्टायलर आवाज वहां आज का टेम्परेचर कितना है? अरे बाप रे, पूछो मत टेम्परेचर. शिल्पा ये ग बाई शिल्पा. यज्ञेश जी राम राम जी, राम राम. भाजीचे नाव माहित नाही तर खूप छान, खूप छान आहे भाजी, खूप छान आहे भाजी, भाजी मस्त बनली एक number. Yuki you sleep now,
mummy मैं यूके नहीं है,
you sleep now.
यहाँ पे यूके नहीं है.
Sorry sorry sorry, I am not sleep because I am bored then. Okay okay okay. Reserve call, receive receive call. थांबून जा एक मिनिट, मी रिसीव्ह करते हिचा कॉल.
बीटीएस गर्ल आणि इंडियन गर्ल छान जोडी जमली आहे. हो हो हो. कॉल आहे ते कुरवड्यासाठी कॉल आहे. कुरवड्या बनवून मागितल्या ना दुसऱ्याला, बनवून मागितल्या, त्याच्यासाठी कॉल आहे. कुरवड्या करून मागितल्या कुरवड्या. आपल्याला नाही जमत. चालू करते अजून तिचा फोन येत आहे मला. ओके युकी.